गणपती बाप्पा अरे काय मोरया म्हणत
मोरया. अरे मोरया, अरे मोरया.
तर आजचा ब्लॉग आहे संकष्टी स्पेशल असा ब्लॉग. तर मेनू तर खूप छान छान आहे आणि खरं तर ह्या वर्षीची पहिली सुरुवात आहे की जो हा मेनू केलाय मी आजचा फर्स्ट मेनू आहे, म्हणजे वर्षाची सुरुवात. काय पहिलाच काय पहिलाच मेनू.
काय होतं म्हणतात?
वर्षातला प काय पहिला हे पहिल्याच काहीतरी जाऊ दे.
हा तेच, म्हणजे एखादी गोष्टीची सीझन, आता पावसाळा कसा चालू झाला की पहिला पाऊस असतो, तसं आजचा आमचा मेनू पहिलाच आहे ह्या सीझनचा. आणि तर उपवास सोडायला असं केलाय मस्त असं छान छान मस्त मस्त मेनू. तर आणि आता आम्ही करणार आहोत आरती. तर माझा बऱ्यापैकी स्वयंपाक झालाय, फक्त पुऱ्या लाटायच्या राहिल्यात, पण म्हटलं गरम गरमच लाटाव्यात म्हणून मग आता पहिले शंभुडी आणि आम्ही आरती करून घेतो.
हम्म.
शंभू तू घेणार ना बाप्पाची आरती?
गरम गरम लाटणार आणि तेलकट खायला घालणार.
चालतंय, चला टोपी घाला.
चला अरे शंभू आरती करणार आहे का आज?
माझी ओढणी कुठे भेटेल का?
नाही. अरे तू आरती करणार आहे आज? ती घातली अशी घालतात टोपी. हा.
असू द्या.
तू करणार आहे ना आरती?
हा.
हम्म, चल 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 घे. हे काय
असंच डोक्यावर पदर.
पदर थोडी आहे
ओके,
चित्रवाणी.
काय शायनी नको तेच नवीनच पदर चालू केला आता.
शॉर्टकट आहे हा पदराचा.
हम्म.
पाहता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
कंठी जळते मुक्ता फळांची. जय देव जय देव.
जय देव जय देव जय हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. देवबाप्पाला आरती द्या पहिलं. तू दाखव. हा तसं गुड.
हम्म इकडं हॉलमध्ये, हॉलमध्ये कुठं?
हा हॉलमध्ये चला, विठ्ठल रुक्माईला आरती दाखवायची आणि मग दाखव इथं.
हॉलमध्ये स्वामींना, विठ्ठल रुक्मिणीला, हा इकडं महाराजांना, महाराजांना, हा इकडच्या महाराजांना,
हा दे मी दाखवते मला. अरे शंभू तुझा हात पोचणार आहे का तू दाखवायला?
इकडच्या इकडच्या महाराजांना, इकडं प्ले बटनला,
शंभूलाच दाखवायचंय. हा हा शंभूने प्ले बटनला पण आरती असते का?
हा प्ले बटनला पण.
चला धरा आरती घ्या.
असला कुठं असतो का candle light?
Candle light dinner आहे आज आमचा आणि आज आम्ही जेवणार आहोत डायनिंग टेबलवर बसून.
हा
कधी नव्हे ते आहे की नाही हो, नाहीतर आम्ही शक्यतो
डायनिंग टेबलचा उपयोग फक्त हे मोबाईल ठेवणे, हे चमचे ठेवणे, हे ठेवणं ह्याच्यासाठीच असतो.
हा. तर आज स्पेशल असं असणार कॅन्डल लाईट डिनर. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती आणि त्याच्यासाठी मी खूप सारे मेनू तयार केले जे की रेस्टॉरंटमध्ये असतात असेवाले.
हे कॅन्डल लाईट डिनर केल्यावर काय दोन घास जास्त जातात का?
दोन नाही, चार घास जास्त जातात.
होय शेव. हा, पण ते जेवण व्यवस्थित असेल तर केलंय नाही.
मी हँडवॉश केलेलं ना पहिलं पप्पा मी हा
किती वेळा करतो तू? पाणी संपवशील हा? एवढा वेळ नाही करायचं.
काय राहील अजून?
थांब, अरे चाल बरं, ठीक आहे, ठीक आहे, का कर कर चालू कर बाबा तू.
खाऊ द्या त्याला, खाऊ द्या हो.
अरे असला कुठं असतो का? असला कॅन्डल डिनर असतोय तेव्हा कुठं? आधीच चालू करून टाकलंय खायचं.
हा, तर इकडे दाखवा आता मेनू दाखवू द्या. तर मस्त अशा पुऱ्या केल्यात, गरम गरम होत्या खरं तर, पण सासूबाईंचा फोन आला त्याच्यामुळे राहून गेलं. आणि हा आहे ह्या वर्षीचा पहिला माझा आमरस,
आमरस.
जो माझा लय फेवरेट आहे. तर ह्याच्यात आहे मस्त असा राईस, जो की इंद्रायणी तांदळाचा आहे.
हम्म.
आम्हाला इंद्रायणी राईस खूप आवडतो. आणि परत एकदा बनवली, खरं तर त्या दिवशी बनवलेली ती भाजी आम्हाला काही एवढी आवडली नाही, तर आज परत एकदा बनवली मशरूमची भाजी. तर त्या दिवशीची म्हणजे मी ऑनलाईन म्हणजे युट्यूबवरती रेसिपी बघून बनवलेली, पण मी आज बनवली ती माझ्या पद्धतीने बनवली. तुम्ही पण कमेंट टाकलेला की पनीरची जशी असेल तशीच बनव, तशी वालीच बनवली. तर सगळ्यात आधी देवाला ताट दाखवते. अरे शंभूने तर मसाला पापड खायला.
अरे पण हा ह्या देवाने तर चालू केलं.
बरं ठीक आहे, चला मी दाखवते त्या देवाला.
कांदा बघ कसा चिरलाय मी.
हम्म
जरा रेटिंग दे कांद्याला, दहा पैकी किती रेटिंग देणार?
झिरो.
झिरो.
हम्म.
जा तू जेवणाचं आता मला विचार फक्त कसं झालंय. कॅन्डल डिनरची तयारी. अर्धा पापड संपलेला आहे. हे देवाला ताट करते ना?
नाही, देवाला मी दाखवून झालं माझं ताट.
झालं दाखवून.
ठीक आहे, हे आहे तुमचं ताट.
माझं तर
हम्म.
आणि तुझं ना, तुझं ताट कुठे रे शंभुडी? हे काय मम्मी बनवली यार तुझ्यासाठी. हे
को चालू करा.
शंभुडी, कसं वाटतंय कॅन्डल लाईट डिनर?
थांब, पहिले मला मशरूम खाऊन बघू दे.
बाय,
मसाला पापड घ्या सगळ्यांनी आधी, सगळ्यात आधी तर मसाला पापड.
हम्म.
कारण मला लय आवडतो.
एक नंबर झाला त्या दिवशीपेक्षा मशरूम.
हा ना, तेच ना, ते दुसरं कोणाच्या ह्याचं रेसिपीचं करण्यापेक्षा ते आपल्या आपल्या मनाने केलं.
मला एक नंबर झाला, एक नंबर. हॉटेलमधला असतो ना त्यासाठी.
थांब बघू दे, मी पहिलं मशरूम खातो बाबा,
हम्म.
कारण मशरूम मला लय आवडतो.
खाऊन बघ मशरूम, एक नंबर झाला.
हा हम्म हॉटेल सारखं झालं ना सेम.
हम्म.
हम्म.
हॉटेल सारखं झालं.
तर आज फायनली आमचं हॉटेल टाईपचं डिनर चालला, कॅन्डल लाईट डिनर पण आणि मशरूमची भाजी पण सेम रेस्टॉरंट स्टाईलची झाली, आणि मसाला पापड पण, आणि आमरस तर काय माझा फेवरेट आहे, तो छानच असणार.
भारी भारी, एक नंबर.
हा ना शंभुडी?
हम्म. ते म ते मशरूम किती तिखट आहे.
ए नाही, त्या दिवशी तर तिखट झालेलं आहे ना.
कुठं तिखट आहे? नाही तिखट. हम्म.
त्या म त्या त्या दिवशीपेक्षा हे लय तिखट.
नाही बाबुडी,
मशरूम का भारी झाले सांग बरं त्या दिवशी.
काजू काजू टाकलेत मी.
हा, मी चिरून दिले मशरूम त्याच्यामुळे.
नाही, मी मशरूम मध्ये काजूची पेस्ट, दुधाची साई.
हम्म.
अंधश्रद्धा आहे ते. मी चिरून दिलं म्हणून चांगलं झालं ते.
ठीक आहे, तुम्ही चिरला म्हणून चांगलं झालं.
मम्मा, तू आमरस केलाय?
हा पी ना बाळा, तुला दिलाय ना मी.
हम्म दिलंय मी तुला, संपलं का?
एकदा खाल्लं.
हम्म.
डायरेक्ट वाटी उचलून तोंडाला लावलीस तरी चालतंय.
मग इथं घेतो मध्ये. हम्म.
शंभुडी चेअर पुढं घेऊन बस ना.
कसं घेऊ?
हो, त्याला चेअर पुढं घेऊन द्या.
थांब, चल तू बस. हम्म. ओके.
लय भारी आहे हे आमरस.
हा अरे
हम्म.
हम्म. ते तिथं आंबे घेताना मी माझ्या हाताने घेतले होते ना, त्यामुळं
<laughs>
त्यामुळं आंबे झालं.
बरं, लय घाण आहे.
हम्म
मम्माने बनवलं ना म्हणून.
तुम्हाला घ्या पुरी वगैरे खायला.
हा, लय छान आहे.
मी तिला हे करून दिलं ना, ते आंबे धुवून दिले होते म्हणून.
हो तर तर काय कुठं श्रेय घ्यावं.
हा, लय घाण आहे. लय घाण आहे.
मी एवढं केलं ते गेलं कुठं, आणि आंबे ह्यांनी घेतले म्हणून चांगलं का?
हम्म. शंभू, हा पण पापड तुला आहे, तो खा. आवडतोय ना पापड तुला? असं जवळ घे ना बाळा, एवढं काय लांब घेतोय?
मला माहिती होतं म्हणून मी पाच पापड केले, पाच.
हम्म.
इथे एक पडला.
हम्म?
हम्म. तुला मसाला पापड फेवरेट आहे ना?
हम्म.
लय फेवरेट आहे.
पुऱ्या कशा झाल्यात सांगितलं नाही
पुऱ्या.
हम्म. मी त्या दिवशी दळून आणलं, त्यामुळे पुऱ्या चांगल्या.
तुम्ही, आणलंच नव्हतं दोन.
अरे तिकडून आणलं ना मी येताना घेऊन, मी आलेलो ना, त्यामुळे पुऱ्या चांगल्या झाल्या. हो ना बाळा?
असं झालं पण पिशवीला बाहेरून तुमचा हात लागला का गव्हाच्या?
हम्म, त्याच्यामुळं.
पिशवीला हात लागलाय ना, म्हणजे छान असं.
हम्म.
पिशवीला
ऑन केले का पण नाही?
मानस.
हा, दोग दोग दोग.
हम्म, तिकडे दिसतो ना.
हं. कुठं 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 बसताना कुठं मांडताय तुमचं?
इथं म्हणते.
मांडा.
तर आता जेवण वगैरे झालं, खूप फुल झालंय, भांडी पण पडले.
बरं, हे ओढणी घ्यायचं काय रिझन होतं आत्ता? ह्याच्या आधी तर अख्खा दिवसभर अशी बिना ओढणीचीच बोंब बोंबलं धिंडत होती ना.
अहो माझ्या लक्षात राहत नाही, सो मला आता ओढणी दिसली तर आठवलं अरे मी ओढणी नाही घेतली, म्हणून मग ओढणी घेतली. असं क्लिप ठेवायची आहे ना आता काढलेली.
एक मिनटं, कसली? हां.
हा ओके. तर बघा जेवण वगैरे झालं, भांडी तर भरपूर पडलेत आणि अगदी फुल झालं टाचून टुचून आणि मस्त झालं. म्हणजे कॅन्डल लाईट डिनर आणि ते मस्त असं गप्पा टप्पा मारत, म्हणजे आम्ही नेहमी हॉलमध्ये जेवायला बसतो ना तेव्हा आमचं तिघांचं पण लक्ष असतं टीव्हीकडं, एकमेकांसोबत कधी बोलतच नसतं.
नाही नाही, माझं नसतं टी व्हीकडं लक्ष.
मग जेवणाकडेच असतं का?
नाही नाही, माझं लक्ष जेवणाकडं आणि तुमच्या दोघांकडं असतं.
हा कुठलं तवा तुमचं तर अजिबातच नसतं. माझं तसं म्हणा की माझं तुमच्या दोघांकडे असतं जेवणाकडं. पण आज तिथं बसलेलो आतमध्ये किचनमध्येच, तर मग भारी वाटलं एकमेकांसोबत गप्पा मारत मारत जेवण झालं आणि मस्त कॅन्डल लाईट डिनर आणि त्यातनं जेवण पण मस्त झालेलं आहे की नाही हो?
हम्म.
खरंच सिरियसली खूप छान झालेलं, म्हणजे अगदी रेस्टॉरंट टाईप, मसाला पापड पासून ते मशरूम पर्यंत सगळं छान झालेलं.
हम्म. आणि ते मशरूम पण मी धुवून दिलेले म्हणून चांगले झालेले.
बरं ठीक आहे, तुम्ही तुमचा हात लागला मशरूमला म्हणून छान झालं, ठीक आहे, ऍक्सेप्ट करते आता मी ही गोष्ट.
हम्म, आणि पुऱ्या?
आणि पुऱ्यांना तर तुमचा हात कुठं लागला नाही, पण तुम्ही दळण आणलं ना पिशवीतनं, पिशवीला हात लागलेला, बरोबर.
हां, म्हणून ते छान झालेल्या पुऱ्या.
हा ठीक आहे. तर बघा आता मी बसली आहे काहीतरी दाखवायला, तर ह्याच्यात नक्कीच साडी नाहीये आणि ह्याच्यात ड्रेसही नाहीये, तर ह्याच्यात वेगळं काहीतरी, त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा. छान.
केलं ना गोळा? काय केलं गोळा?
तर ह्या वेळेस मी तुम्हाला म्हटलं ना की जी अशी गोष्ट आहे की जी आतापर्यंत मी कधीही विअर नाही केलेली आणि मी कधी स्वतःहून तर परचेस पण नसती केली आहे की नाही हो? म्हणजे हे इव्हन हे इव्हन हो खरं तर ह्याच्यात आणि खूप सारे ऑप्शन होते, म्हणजे शॉर्ट्स वगैरे होते, तर त्यांनी मला असे पिक्चर्स पण पाठवले, पण त्यातले त्यात मला हे जरा बेटर वाटलं, म्हटलं ठीक आहे घालल कधी वर्षा दोन वर्षात नाही एकदा तरी यूज होईल.
आणि आता हे आता घालणार का तू?
आणि हे तर मला खूप सारे म्हणतात की हा जो ड्रेस आहे तर अशा टाईपचे तू ड्रेस घालत जा. तर बघा हा आहे नाईट विअरचा ड्रेस. I think तुम्ही लोक घालत पण असाल, मला नाही माहिती, पण मला ह्या गोष्टींची सवय नाही आहे, सो मी कधीच घातलेली नाही आहे. तर ही आहे पॅन्ट आणि क्वालिटी म्हटलं तर आहे ना क्वालिटी अगदी बेस्ट आहे, म्हणजे एकदम कॉटनमध्ये, प्युअर कॉटन म्हणजे, आणि उन्हाळ्याच्या दिवसात पण आहे ना घालायला खूप छान आहे, आहे की नाही?
हम्म. हम्म. मग एक काम करायचं, हे घालायचं आणि दिवसभर उन्हात फिरायचं.
नाही नाही म्हणजे डेली विअरला पण फुल डे पण घरात घालतात हल्लीच्या पोरी आणि असं.
मी पण चालू करणार आहे धोतरण आता बंडी घालायला दिवसा.
तर छान आहे बघा, जर तुम्हाला पण आवडला असेल, घ्यायचं असेल तर प्राइस अँड ऑल आता ह्या गोष्टी मला पण नाही माहिती, मला फक्त त्यांनी कलर्स पाठवलेले तर मी त्यातनं हे चूज केलं. मला असं वाटलं की मळखाऊ आहे म्हणून बघितलं तर घालणार त्याला एकदाच, पण हो मळखाऊ म्हणून मग मी हा चूज केलेला आणि साईज फक्त त्यांनी मला विचारली होती, बट ठीक आहे वाटतं.
आणि तू कुठं लोळायला जाणार आहे हे घालून? मळ खाऊ म्हणून चूस नाही केला तू, धुवायचा कंटाळा.
मग गबसा.
ह्याच्यावरती मळ दिसणार नाही मग धुवायचं.
रोज काय मी कपडे धुवत नाही का, असं थोडी आहे.
हा.
तर आवडला असेल, घ्यायचं असेल तर आता प्राइस वगैरे मला काहीच माहिती नाही, तर कमेंट करा मला, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करेल. तर ह्याच्यावरती तर नाव काय, कोझेवा, कोझेवा,
कोजेवा नाही, बघू दे एक मिनटं. कोजेवा काहीतरी हा ब्रँड असेल त्यांचा.
कोझेवाच आहे काय, कोझेवा ब्रँड आहे हे, म्हणजे ब्रँडच आहे. तर खूप सुंदर आहे, हाय की नाही? तुम्हाला आवडलं ना?
हम्म.
तर हे तर मला नेहमी म्हणतात की तू असं काहीतरी घालत जा, हे असेवाले कपडे जे की नाईट ड्रेस असं पॅन्ट वगैरे, पण मला त्या गोष्टी अजिबात आवडत नाही.
हम्म.
म्हणजे मला हे असं आवडतंय बघा घालायला.
हा, हे असलं झगा घालायला आवड.
हा, मला हे असं लूज लूज स्कर्ट टॉप असं आवडतं. मला ते पॅन्ट आणि शर्ट किंवा ते नाईट पॅन्ट शर्ट वगैरे घालतात हल्ली, म्हणजे प्रत्येकाची चॉईस असते, पण मला नाही आवडत ते घालायला.
हम्म.
तर हे तरी मला भेटले खरं, पण मी कधी घालल ते माहित नाही. ठीक आहे, तर चला बघू का घालून
हम्म. <coughs> बघितली का शायनिंग?
कसं वाटतंय हे.
बघितली का शायनिंग? हा,
मला तर कम्फर्टेबल नाही वाटत ते, कधी हे काढून टाकते आणि माझं ते झगा होते असं झालंय.
अरे किती शायनिंग म्हणायचं.
पण झालं काय, मला इन्स्टासाठी स्टोरी काढायची म्हणून मी वेअर केला आणि झालं काय की मी त्यांना एल साईज सांगितली आणि ती मला खूप ढगळी मोठी झाली, तर मग ते अल्टर करावं लागलं, बराचशी टिपा मारून मारून मग अल्टर केलं आणि मग फायनली त्याला घातलं. तर कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. ह्या आणि हा असल्या कपड्यांचीच मी
अरे पण आपल्या नवऱ्याने तरी कधी असली कपडे घातल्यात का?
तुमचीच इच्छा असती, ह्यांची तर ह्यांची तर विचार वेगळेच आहेत, ह्यांना तर कसे कसे कपडे मी घालायला पाहिजेत, पण त्या गोष्टी मलाच आवडत नाहीत घालायला, त्याच्यामुळे मी घालत नाही, है की नाही?
हे ह्याला काय अर्थ आहे?
बरं चला,
बिंदास बिंदास नवऱ्यासमोर असली कपडे घालते तू.
नवऱ्यासमोर नाही घालणार तर कुणासमोर घालणार?
जा ये बरं बाहेर ना जाऊन रोडवर.
नाही जाऊ शकत मी.
<laughs>
हा म्हणजे ह्याच्यात काय वेगळं नाही, कदाचित तुम्ही डेली घालत असाल, पण मला ह्या गोष्टींची सवय नाही आहे, तर ती गोष्ट आपल्याला करायला नको वाटते. ठीक आहे, पण जर कधी बाहेर कुठं फिरायला वगैरे गेले तर त्यावेळेला यूज होईल, आहे की नाही?
असं बी तू कधी विकत हे असलं घेतलंच नसतं.
हा, विकत तर मी लाईफ मध्ये कधी घेतलं नसतं.
आलंय आलंय फ्री म्हणून घेतलं.
आलंय फ्री म्हणून ठीक आहे घेतलं. तर कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. तर ब्लॉग एंड करूयात.
हम्म.
बरं चला तर मग. हा नाही आज काय, आज लवकर आवरलं ना आपलं.
अय बंद कर ना ते. हम्म.
तर चला तर मग नेहमीप्रमाणे आजचा संकष्टीचा ब्लॉग आणि आमचा कॅन्डल लाईट डिनर कसा वाटला, आणि हा ह्या वर्षीच्या सीझनचा पहिला आमरस पिला आम्ही गुटू गुटू आहे ना शंभुडी, शंभुड्याला तर लय आवडला आमरस कसा होता?
मला आवडलं बाबा.
शंभूला पण लय आवडतो आमरस, मला पण लय आवडतो. सो तो ते कसं वाटलं आणि हा ड्रेस ड्रेस कसा वाटला हे सगळं सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे हे आपण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच.
आणि कमेंटमध्ये सांगा हे पटलं का तुम्हाला हे?
हे पटलं का ते सांगा. <laughs> ठीक आहे, चला बाय बाय.